अध्यक्ष raj thackeray यांची तोफ आज ठाण्यात धडाडणार आहे. सभेपूर्वी ते धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाला भेट देण्याची सुद्धा शक्यता आहे. खारेगावमध्ये raj thackeray आता कुणावर निशाणा साधणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्यासाठी raj thackeray यांची आज प्रचार सभा आहे.
राज ठाकरेंचं भाषण ऐकणार आहेत, काय सांगाल?
मी मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं बघा, आमचे मूळ विचार जे आहेत सगळ्यांचे हे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय balasaheb thackeray साहेबांचे आहेत. स्वर्गीय साहेबांनी आम्हाला जे हिंदुत्व शिकवलं, आम्हाला हिंदुत्वाचे जे विचार दिले तेच विचार माननीय raj thackeray साहेबांचे आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं सगळ्यांना उत्सुकता आहे की इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर माननीय raj thackeray साहेब ठाण्यामध्ये येत आहेत, जाहीर सभेला, महायुतीच्या जाहीर सभेला संबोधित करतायत. त्यामुळे सगळ्यांनाच उत्सुकता आहे की हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय balasaheb thackeray साहेबांचं रूपच त्यांच्या विचारातनं raj thackeray साहेबांच्या आम्हाला ऐकायला मिळेल.
आणि याच संदर्भातले अपडेट आपण आपल्या प्रतिनिधींकडून घेणार आहोत. raj thackeray यांच्या निवासस्थानाहून निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर निकेश शार्दूल सभास्थळ ज्या ठिकाणी खारेगावमध्ये ही सभा होतीये त्या ठिकाणाहून आपल्यासोबत आहेत. तर प्रदीप भणगे हे आनंद मठाजवळून आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला निखिलकडे जाऊया. निखिल, raj thackeray साधारण किती वेळात ठाण्याच्या दिशेने निघू शकतात?
नक्कीच नम्रता, थोड्या वेळातच raj thackeray आहेत ते त्यांच्या दादर येथील निवासस्थानावरून ठाण्याच्या दिशेने निघणार आहेत. आपण त्यांच्याच घराबाहेर आहोत. या ठिकाणी पाहू शकतो आपण संपूर्ण जी तयारी आहे ती देखील करण्यात आलेली आहे.
हम्म
आज raj thackeray यांचा ठाणे दौरा असून दोन लोकसभा मतदारसंघांसाठी हा जो संपूर्णपणे जी सभा आहे ती सभा घेण्यात येणार आहे. त्यामध्ये श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के असतील यांच्या प्रचारासाठी ते देखील या ठिकाणी येत आहेत. तर नक्की त्यांची तोफ नक्की कोणावरती ढढळते आणि नक्की या सभेमध्ये काय संबोधित करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
परंतु थोड्या वेळातच raj thackeray आहेत ते या ठिकाणाहून निघतील. सर्वप्रथम त्यांचं ठाण्यातील टोल नाका येथे स्वागत होणार आहे आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यात स्वागत होत असताना ते धर्म आनंद दिघे यांच्या मठामध्ये देखील ते भेट देणार आहेत.
बर
शिवसेनेपासून वेगळे झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच raj thackeray आहेत ते आनंद मठामध्ये आपल्याला जाताना भेट पाहायला मिळणार आहेत.
हो
परंतु थोड्या वेळातच या ठिकाणी आहेत ते raj thackeray आपला दादर येथील निवासस्थानावरून ठाण्याच्या दिशेने रवाना होतील.
बर
नम्रता.
अगदी. आणि जसं तू सांगितलंस ते आनंद मठात जातील, तिथे आपले सहकारी प्रदीप भणगे आहेत. प्रदीप, raj thackeray आज आनंद मठाला पहिल्यांदा भेट देणार आहेत, हे राजकारण गुंतलेलं कसं बघायचं आणि त्या ठिकाणी राज ठाकरेंच्या स्वागताची कशी तयारी सुरू आहे?
राज ठाकरेंच्या स्वागतासाठी पालकमंत्री shambhuraj desai, खासदार श्रीकांत शिंदे इथे ऑलरेडी आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक इथे आलेले आहेत. याच आनंद मठाच्या बाहेर धर्मवीर आनंद दिघे आणि raj thackeray यांचा जुना एक फोटो लावण्यात आलेला आहे. या फोटोची आता चर्चा सुरू झाली आहे. आपण जर बघितलं तर raj thackeray हे बरेच वर्षानंतर या मठामध्ये येतील आणि आनंद दिघे यांना पुष्पगुच्छ वाहतील. आपण जर बघितलं तर raj thackeray साधारण सातच्या सुमारास येतील असं बोलले झालं बोल बोललं जात आहे. raj thackeray या इकडनं इकडनं दर्शन घेतल्यानंतर ते सभेच्या ठिकाणी जातील. मात्र शिवसैनिकांमध्ये चांगलीच उत्सुकता इथं आहे raj thackeray यांना पाहण्यासाठी. मोठ्या प्रमाणात महिलांनी सुद्धा गर्दी केलेली आहे.
अगदी. आणि यानंतर आपण खारेगावला जाऊया. निकेश आपल्यासोबत आहे. निकेश, खारेगावात सभा होतीये. श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के या दोघांच्याही प्रचारासाठी कशी आता गर्दी जमायला सुरुवात झाली आहे का?
नक्कीच नम्रता, ज्या ठिकाणी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची सभा होणार आहे त्या कळव्यातील खारेगाव या ठिकाणी नाईन्टी फीट जो रस्ता आहे त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि या ठिकाणी तयारी तयारी जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे आणि हळूहळू करून महायुतीचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. या सभेचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वच पक्षातले कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. कल्याण लोकसभेचे जे उमेदवार आहेत श्रीकांत शिंदे, ठाणे लोकसभेचे उमेदवार महायुतीचे नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी raj thackeray हे ठाण्यामध्ये सभा घेतात.
हम्म हम्म
त्यामुळे या सभेच्या माध्यमातून विरोधकांवरती काय टीका करतात ते देखील तितकंच पाहणं गरजेचं राहणार आहे, कारण ही सभा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
हो
कारण पहिल्यांदाच शिवसेनेच्या उमेदवारासाठी किंवा महायुतीच्या उमेदवारासाठी मनसे अध्यक्ष raj thackeray हे सभा घेणार आहेत. जर गेल्या निवडणुकीचं जर आपण चित्र पाहिलं तर लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल तेव्हा मोठं मताधिक्य जे आहे ते ठाण्यातनं मनसेला मिळालं होतं. त्यामुळे राज ठाकरेंच्या या सभेमुळे कुठेतरी मनसेची जी काही मतं आहेत ती महायुतीच्या उमेदवारांना जे आहे ती मिळू शकते आणि एक मोठं पाठबळ जे आहे या महायुतीच्या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांना जे आहे ते मिळू शकतं.
हम्म
तुम्ही जर पाहिलं तर पाठीमागं मोठं व्यासपीठ जे आहे ते तयार करण्यात आलेलं आहे आणि याच व्यासपीठावरनं मनसे नेते सर्वच जमतील आणि महायुतीचे सर्वच नेते या व्यासपीठावर एकत्रित पाहायला मिळतील.
हो
पण आतापर्यंत जर आपण राज ठाकरेंच्या सभा पाहिल्या, भाषणं पाहिलं तर त्यांचा जो पोडियम होता त्या पोडियमवरनं मनसे किंवा त्यांचं जे पक्षाचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण ते पाहायला मिळत होतं. मात्र ह्या महायुतीच्या सभेच्या दरम्यान जे आहेत किंवा त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा कुठेतरी मनसे अध्यक्ष raj thackeray त्यांच्या पोडियमवरती धनुष्यबाण जे शिवसेनेचं चिन्ह आहे त्या चिन्ह घेऊन मनसे अध्यक्ष raj thackeray जे आहेत ते कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना जे आहे ते संबोधित करण्यात आहे करणार असल्याचं पाहायला मिळतंय.
होय
कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून यावं यासाठी raj thackeray यांनी जाहीर पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिला होता आणि या पाठिंबा दिल्याच्या नंतर मनसे अध्यक्ष raj thackeray ठिकठिकाणी महाराष्ट्रभर जे आहेत असे सभा घेतात आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी ह्या सभा घेतल्या जातात.
होय
त्यातच आज या महा ज्या महत्त्वाच्या ज्या जागा आहेत ठाण्यातल्या, जे महा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा खरा तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे ह्या दोन्ही जागांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हो खरंय खरंय
त्यामुळे मनसे अध्यक्ष आता ह्या ठिकाणावरनं काय संबोधित करतायत, विरोधकांवरती कशा प्रकारे टोप डागळतायत हे देखील तितकंच पाहणं करायचं राहणार आहे.
त्या सगळ्याची उत्सुकता आता लागलेली आहे. अगदीच निकेश, निखिल आणि प्रदीप, तुमच्या तिघांचेही आभार. अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
आणि इकडे राज ठाकरेंच्या स्वागताची टेंभी नाका परिसरामध्ये जोरदार तयारी करण्यात आली आहे. raj thackeray आणि आनंद दिघे यांच्या भेटीचा फोटो असलेला एक बॅनर या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. त्या बॅनरवर आनंदाची जागा आहे, आनंद अजूनही जागा आहे असा मजकूर लावण्यात आलेला आहे.
महायुतीचे कल्याण लोकसभा उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभा उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष raj thackeray आज ठाण्यातील कळव्यातमध्ये सभा घेणार आहेत. त्याचपूर्वी मनसे अध्यक्ष raj thackeray पाच वाजता ठाण्याचा बालेकिल्ला आणि शिवसेनेचा गड मानल्या जाणाऱ्या टेंभी नाक्यावरील धर्मवीर आनंद दिघे जे शिवसेनेचे दिवंगत नेते आहेत त्यांच्या आनंदाश्रमाला भेट देणार आहेत आणि आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करणार आहेत आणि इथूनच पुढे ते सभास्थळी रवाना होणार आहेत. raj thackeray आणि आनंद दिघे यांचं त्या काळचं जुनं नातं राहिलेलं आहे. दोन दोघांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. आनंद दिघे यांचा जेव्हा अपघात झाला त्याच वेळेला raj thackeray यांनी आनंद दिघे यांची विचारपूस करण्यासाठी भेट देखील घेतली होती. त्यानंतर raj thackeray पुन्हा कधीच टेंभी नाक्यावरती दिसले नाही किंवा या आनंद आश्रमात दिसले नाही. मात्र ह्या निवडणुकांच्या सभांच्या पार्श्वभूमीवर जर पाहिला किंवा निमित्ताने जर पाहिलं तर मनसे अध्यक्ष raj thackeray त्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी येणार आहेत आणि आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन करणार आहेत. आणि त्याचसाठी शिवसेनेच्या शिवसेनेकडनं शिंदेच्या शिवसेनेकडनं raj thackeray यांचं जय्यत स्वागत जे आहे ते केलं जाणार आहे. नितीन कंपनी ते ठाणे शहरामध्ये मोठी बाईक रॅली जी आहे ती काढण्यात येणार आणि या बाईक रॅलीमध्ये मनसैनिक असतील किंवा शिंदेची शिवसेना आणि महायुतीच्या पक्षातील सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत त्या बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. टेंभी नाक्यावरती मोठं जल्लोष केला जाणार आहे. त्यांचं स्वागत जे आहे ते raj thackeray यांचं केलं जाणार आहे. कुठलीही निवडणूक जर पाहिली तर आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांचं जोपर्यंत नाव येत नाही, त्यांचा उल्लेख होत नाही, तोपर्यंत कुठलीही निवडणूक ही पूर्ण होत नाही. कदाचित त्याच पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष raj thackeray या आनंदाश्रमात येत आहेत का असा प्रश्न खरं तर निर्माण होतोय. त्याचबरोबर दुसरं म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray ह्या सभामधनं आनंद दिघे यांच्यासोबतची असलेली मैत्री किंवा काय आठवणींना उजाळा देत आहेत किंवा विरोधकांवरती काय टोप डागतायत हे पाहणं तितकंच गरजेचं राहणार आहे. कॅमेरामन अमृतसर, निकेश शार्दुल, pudhari news, Thane.